लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूरचे उपजिल्हा रुग्णालय अतिक्रमणाच्या विळख्यात सापडले असून हे अतिक्रमण त्वरित काढून घ्यावे, त्यासाठी शिवक्रांती संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय काळे यांनी नगर परिषदेला निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. पंढरपूरच्या अनिल नगर व उपजिल्हा रुग्णालय परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहे. अनिल नगर भाग हा पंढरपुरातील प्रमुख झोपडपट्टी असल्याने अनेक लोक त्या ठिकाणी राहण्यासाठी येतात. तसेच बऱ्यापैकी बाहेरगावच्या यात्रेकरूंनी अनिल नगर भागात जागा घेऊन भव्य असे मठ आणि आश्रम बांधले आहेत. उपजिल्हा रुग्णालय येथे असल्यामुळे त्या भागात सतत वाहनांची वर्दळ चालू राहते. पण काही दिवसापूर्वी उपजिल्हा रुग्णालयाच्या पश्चिमेला भिंतीला लागून चंद्रभागेच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर काही राजकीय लोकांनी प्लॉटिंग पाडून त्याची विक्री केलेली आहे. तसेच नगर परिषद 4 नंबर शाळेच्या उत्तरेकडील बाजूस अतिक्रमण केले आहे. उपजिल्हा रुग्णालयाच्या रस्त्यावर हे अतिक्रमण आलेले आहे. त्यामुळे रुग्णवाहिकेला व यात्रा कालावधीमध्ये येणाऱ्या यात्रेकरू यांना मोठा अडथळा होत आहे. पण नगर परिषदेचे अधिकारी त्याकडे लक्ष देण्यास तयार नाहीत. त्यामुळेच शिवक्रांती संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय काळे यांनी या प्रकरणामध्ये अधिकारी सुद्धा सहभागी आहेत का असा प्रश्न उपस्थित केला आहे व येत्या 8 दिवसात म्हणजेच 1 जूनपर्यंत जर हे अतिक्रमण काढले नाही तर नगर परिषदेसमोर बेमुदत आमरण उपोषण आंदोलन करणार असा इशारा दिला आहे. या संदर्भात त्यांनी नगर परिषदेचे उपमुख्य अधिकारी सुनील वाळुंजकर यांच्याकडे निवेदन देखील दिले आहे.
आज माननीय नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी सुनीलजी वाळुंजकर साहेब यांना अनिलनगर भागात जे अतिक्रमण झाले त्या संदर्भात आज समक्ष भेटून लेखी निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे की त्या भागातील अतिक्रमण त्या ठिकाणी काढावं. कारण अनिलनगर भागामध्ये उपजिल्हा रुग्णालयाची जी पश्चिमेकडील जी भिंत आहे त्या भिंतीला चिटकून नदीकडे जाणारा तो मार्ग आहे, त्या मार्गाला अक्षरशः काही राजकीय लोकांनी प्लॉटिंग पाडून त्या ठिकाणी त्या प्लॉटिंगची विक्री त्या ठिकाणी केलेली आहे. तसेच 4 नंबर शाळेच्या उत्तरेकडील बाजूला सुद्धा त्याच पद्धतीचे पत्रा शेड मारून त्या ठिकाणी विक्री करण्याचं काम काही राजकीय लोक त्या ठिकाणी करतायत. त्याचा नाहक त्रास या ठिकाणी सामान्य नागरिकांना होत आहे. कारण उपजिल्हा रुग्णालय त्या भागामध्ये असल्यामुळं आणि तसेच काही वारकऱ्यांनी, काही भाविक भक्तांनी अनिलनगर भागामध्ये आपल्या कष्टाने काही मठ आश्रम बांधलेले आहेत त्या ठिकाणी, त्यामुळेही त्यांची मोठी वाहनं त्या ठिकाणी ये जा करत असतात.
आषाढी कालावधीमध्ये त्या भागामध्ये खूप वर्दळ राहते, पण हे आता जे अतिक्रमण झालेलं आहे या अतिक्रमणामुळे त्या भागात रुग्णवाहिकेला जायलाही अडथळा त्या ठिकाणी होतोय. त्यामुळं नगर परिषदेनं, नगर अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ते अतिक्रमण काढावं, अन्यथा नगर परिषदेसमोर या ठिकाणी 1 जूनपासून आमरण उपोषण बसण्याचा इशारा ठिकाणी आम्ही देत आहोत. कारण नगर परिषदेचा काय म्हणतात दोतोंडी कारभार असल्यासारख्या ठिकाणी झालेला आहे. कारण नगर परिषदे काही अधिकाऱ्यांना एखाद्या दुकानदाराचा रस्त्यावरचा बोर्ड जर 1-2 फूट जर पुढे सरकला गेला तर त्याला ते सहन होत नाही, त्यांचं बोर्ड अतिक्रमणवाले घेऊन जातात. या ठिकाणी अक्षरशः रोडच्या रोड नगर परिषद जागाचे पॅक होत आहेत तरी अधिकाऱ्यांना दिसत नाही. याचा अर्थ असा मला प्रश्न निर्माण होतोय की काही अधिकारी तर ह्याला मॅनेज नाहीत का, किंवा काही राजकीय नेत्यांच्या दबावापुढे हे झुकतात का? हा खूप मोठा विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामुळं 1 जूनपर्यंत जर हे अतिक्रमण त्या ठिकाणी काढलं नाही तर 1 जूनला नगरपालिकेसमोर आमरण उपोषणास या ठिकाणी आम्ही बसणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.